नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण आज हवन कसे करावे हे थोडक्यात जाणून घेऊया. बघा, लक्ष्मीपूजन दिवशी हे हवन करायचे असते. लक्ष्मीपूजन दिवशी अमावस्या आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सगळीकडे खूप सारा प्रभाव असतो, त्यामुळे आपल्याला हे हवन करायचं आहे. त्यांचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. हवन केल्याने आपल्या घरात काय फायदे होतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. त्याचबरोबर लागणारी सामुग्री, हवन कसे करावे, का करावे, चला तर जाणून घेऊया. हवन केल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, वाईट गोष्टी, वाईट शक्तीचा नाश होतो आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात निर्माण होते. बाहेरील बांधा असू द्या किंवा वाईट शक्तीचा काहीही वास असू द्या, हे हवन केल्याने तुमच्या घरातून त्यांचा नाश होणार आहे आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होणार आहे. त्याच घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा वास राहणार आहे. लक्ष्मीपूजन या दिवशी असे हवन करावे, खूप छान अनुभव येतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. हवन कसे करावे? हवन कुंड घ्यायचे आहे. बघा, मी तुम्हाला थोडक्यात हवन कसे करावे हे सांगते. तुमच्याकडे जर हवन कुंड नसेल तर तुम्हाला मी सांगते बघा, एखादं मातीचं भांडं घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा मातीचं भांडं नसेल तर एखादं घमेलं घ्या, लोखंडी घमेलं जे असतं ते घेतलं तरी चालेल. आता बघा, त्यासाठी तुम्हाला कोणती सामुग्री लागणार आहे तर शेणाच्या गौऱ्या लागणार आहेत, हवन सामुग्री, कापूर, भीमसेनी कापूर. बघा, भीमसेनीच कापूर घ्या शक्यतो, पण जर तुमच्याकडे भीमसेनी नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. समिधा हे सामान तुम्हाला जिथे देवाचं दुकान असतं, म्हणजे बघा देवांच्या वस्तू मिळतात त्या पूजा भंडार दुकानात तुम्हाला हे सामान आरामात मिळून जाईल. आता बघा, समिधा म्हणजे नक्की काय, तर आंब्याच्या, लिंबाच्या ज्या त्या झाडाच्या छोटी छोटी लाकडे मिळतात बघा, त्याला समिधा म्हणतात. तर हे सामान तुम्हाला तिथे मिळून जाईल. आता ही सामुग्री टाकून आपल्याला हवन कुंड प्रज्वलित करायचं आहे. तूपसुद्धा लागणार आहे. तर ही सामुग्री टाकून आपल्याला हवन कुंड प्रज्वलित करायचं आहे. तूप टाकायचं आणि ते प्रज्वलित करायचं. तूप टाकल्यावर आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. तर बघा, सेवा करायची आहे, तर ती सेवा कोणती करायची आहे, तर श्री स्वामी समर्थ स्वाहा म्हणायचं 11 वेळा किंवा 108 वेळा म्हणायचं आहे. 24 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र कोणता, तर ओम भू भुव स्वाहा तस्य वित्तरम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात असं म्हणत तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. कमलात्मक मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र कोणता, तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असं म्हणत तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. हवनाचे खूप सारे फायदे आहेत बघा. आपल्या आई भगवतीचा म्हणजेच कुलदेवीला तसेच माता लक्ष्मीला, आपल्या स्वामी महाराजांना विनंती करायची आहे, माझ्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेरील बांधा, वाईट शक्ती सगळं काही घराबाहेर जाऊ द्या. माझी आर्थिक प्रगती चांगली होऊ द्या. माझ्या घरातील इडापिडा बाहेर निघू द्या. माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी, लक्ष्मी चिरकाल टिकू द्या. अखंड लक्ष्मी कायमस्वरूपी माझ्या घरात राहू द्या आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हवन करायचे आहे. हवनाचे खूप सारे फायदे आहेत. बघा बघा, लक्ष्मी माता खूप चंचल असते, ती स्थिर राहण्यासाठी आपल्याला हवन करायचं आहे. घरातील अलक्ष्मी बाहेर निघावी अशी प्रार्थना करायची आहे. आपल्या घरातील जी कोणती अलक्ष्मी आहे, अलक्ष्मीचा वास आहे, अक्कबाईचा फेर आहे, तो बाहेर निघण्यासाठी आपल्याला हवन करायचं आहे. आता बघा, हवन केलेली जी रक्षा आहे ती तिचे फायदे काय करायचे आहेत आपल्याला, तर तुम्ही ती एखाद्या झाडात घालू शकता आणि त्यातील थोडी रक्षा एका डब्बीत भरून ठेवायची आहे आणि ती महत्त्वाच्या कामाला जाताना आपल्या कपाळाला लावायची आहे. बघा, या हवनातील रक्षाचा सुद्धा खूप सारं फायदा असतात, कारण आपण सेवा म्हणत, मंत्र म्हणत आपण हवन केलेलं असतं. एक त्यात सकारात्मक ऊर्जा असते आणि ती डब्बीत भरून ठेवायची आणि आपण महत्त्वाच्या कामासाठी ज्यावेळेस आपण बाहेर जातो तेव्हा ती आपल्या कपाळी लावून जायची आहे. लक्ष्मीपूजन दिवशी केलेले या हवनातील ही रक्षा खूप प्रभावशाली असते. आपण त्यात स्वाहाकार केलेला असतो, त्यामुळे त्याचा खूप छान प्रभाव पडतो. त्यामुळे प्रत्येकाने या दिवशी हवन नक्की करा आणि ह्याचा अनुभव काय आहे तो सर्वांनी घ्या. बघा, आता मी तुम्हाला अगदी थोडक्यात हवन कसं करावं, सामुग्री काय लागते, कोणतं मंत्र म्हणावं, सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.